तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात पहिले तुम्ही Direct Second Year Pharmacyची official website open करा. जेव्हा तुम्ही ऑफिशियल वेबसाईट ओपन कराल तेव्हा तुम्हाला त्या कोपऱ्यामध्ये एक डॅशबोर्ड दिसेल. त्या डॅशबोर्डच्या नंतर तुम्हाला कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन हा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर खाली इथे दिलेले असेल कॅप रजिस्ट्रेशन, 3 नंबरचा पर्याय, त्याला क्लिक करा. त्याच्यानंतर इथे दिलेलं आहे Direct Second Year Degree in Pharmacy. त्यानंतर तुम्हाला एक इंटरफेस ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला डॅशबोर्डवरती जाऊन ऑप्शन फॉर्म हा पर्याय दिसेल, त्या ऑप्शन फॉर्म या बटनावर क्लिक करा. नंतर तुम्हाला सर्व माहिती दिली जाईल. त्यानंतर स्टार्ट फिलिंगवर क्लिक करा. ज्यावेळेस तुम्ही स्टार्ट फिलिंग या बटनावर क्लिक,
त्यानंतर तुम्हाला तिथे सिलेक्ट इन्स्टिट्यूट
टाईप म्हणजे तुम्हाला कोणतं कॉलेज निवडायचं आहे, गव्हर्मेंट की गव्हर्मेंट एडेड किंवा अनएडेड, असे तुम्हाला ऑप्शन दिले जाते. तसं काय नाही विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सर्वच ऑप्शन अप्लाय करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ॲटोनॉमस इन्स्टिट्यूट पाहिजे की नॉन ॲटोनॉमस, तुम्हाला जे इन्स्टिट्यूट पाहिजे असते ते तुम्ही क्लिक करू शकता. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर मायनॉरिटीज कॉलेज पाहिजे असेल तर त्यावर तुम्ही क्लिक करू शकता. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ज्या युनिव्हर्सिटीमध्ये तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे ती युनिव्हर्सिटी तुम्ही अप्लाय करू शकता किंवा एकपेक्षा जास्त युनिव्हर्सिटी देखील तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कोणत्या विभागातील कोणत्या जिल्ह्यामध्ये फार्मसी कॉलेज निवडायचे त्यासाठी तुम्ही निवडू शकता. डिस्ट्रिक्ट निवडणं झाल्यानंतर तुम्ही कोर्ससाठी अप्लाय करू शकता. तीनही कोर्ससाठी अप्लाय करू शकता. कोर्ससाठी अप्लाय केल्यानंतर तुम्ही सेव्ह अँड प्रोसीड या बटनावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर एक असा इंटरफेस ओपन होईल. त्याला स्क्रोल केल्यानंतर इथे खाली तुम्ही बघू शकता, तुम्ही जी माहिती फिलअप केली आहे ती संपूर्ण माहिती यामध्ये आलेली आहे. ती माहिती बघून घ्या. ही माहिती बघून झाल्यानंतर त्यानंतर तुम्हाला ज्या कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे ती कॉलेजेस तुम्ही सिलेक्ट करून घ्या. सर्व कॉलेजेस सिलेक्ट केल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड या बटनावरती क्लिक करा. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या कॉलेजचा प्रिफरन्स सेट करायचा आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ज्या ठिकाणी ॲडमिशन घ्यायचं आहे ती कॉलेज तुम्ही 1 ते 5 या दरम्यान टाकून द्या. त्यानंतर तुम्ही सेव्ह अँड प्रोसीड या बटनावर क्लिक केलं तर तुमचा फॉर्म पूर्णपणे अनलॉक होईल. त्यानंतर तुम्हाला डबल बॅक जाता येणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. धन्यवाद.
अशा प्रकारे तुमचा